नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेत एकवीसशे रुपये देणे, शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देणे अशा अनेक आश्वासनांची घोषणा केली होती. मात्र आजपर्यंत त्यांची अंमलबजावणी झालेली नाही. त्याच धर्तीवर आता जाहीर केलेली पागडीमुक्त मुंबई ही घोषणा देखील फसवी असल्याचा धक्कादायक आरोप उद्धव सेनेचे आमदार आदित्य ठाकरे यांनी महायुती सरकारवर केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. दरम्यान पागडी पद्धतीतील रहिवाशांना कोणतेही ठोस तांत्रिक किंवा कायदेशीर संरक्षण दिलेले नाही. इमारती मोडकळीस आल्याचे कारण पुढे करून अनेक ठिकाणी जागा मालक पागडीतील रहिवाशांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे. एखादी इमारत साठ वर्षाची झाल्यास तिच्या पुनर्विकासाची पहिली संधी जागा मालकाला द्यावी, त्याला ते शक्य नसल्यास दुसरी संधी भाडेकरूंना आणि त्यानंतर विकासाला द्यावी असे संकेत असताना गृहमंत्री असे संकेत असताना गृहनिर्माण मंत्र्यांची ही घोषणा जागा मालक व बिल्डरांच्या फायद्यासाठी आहे. या नव्या धोरणामुळे पागडी पद्धतीत राहणाऱ्या लाखो मुंबईकरांना शहराबाहेर ढकलण्याचा हा डाव असल्याचे आदित्य ठाकरे यांनी सांगितलं आहे. एवढंच नाही तर आदित्य ठाकरे यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. आदित्य ठाकरे यांनी महायुती सरकारवर गंभीर आरोप करत त्यांच्यावर थेट निशाणा साधला आहे. आता आदित्य ठाकरे यांच्या या वक्तव्यानंतर महायुती सरकार काय प्रत्युत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.